सज्जन श्रोते हो, सुप्रभात. आज आपण जगदाचा आधार नित्य मूलाधार, या जगाचा आधार कोण आहे, या जगाचा नेहमीसाठी मूलाधार कोण आहे, या अर्थाचे एक काव्य पाहणार आहोत. आता या काव्यामध्ये प्रथम पाच सहा कठीण शब्द आहेत, त्याचा अर्थ लक्षात घ्या. पहिला शब्द आहे प्रणव. प्रणव म्हणजे ज्याला आपण ओंकार म्हणतो, तर प्रणव म्हणजे ओंकार. दुसरा शब्द आहे व्योमकेश. व्योमकेश म्हणजे शंकर. इथे कल्पना अशी आहे की शंकराच्या जटा ज्या अस्ताव्यस्त पसरलेल्या आहेत, त्या अस्ताव्यस्त पसरलेल्या जटा म्हणजेच आकाशामध्ये इतस्ततः फिरणारे ढग किंवा ज्या वेगवेगळ्या आकृती आहेत त्या, अशा अर्थी व्योमकेश. केश म्हणजे केस आणि व्योम म्हणजे आकाश. आकाश हेच ज्याचे केस आहेत असा तो व्योमकेश म्हणजे शंकर. म्हणून प्रणव म्हणजे ओंकार, व्योमकेश म्हणजे शंकर. तिसरा शब्द अवधूत. अवधूत हा एक दत्तात्रयाचा अवतार आहे आणि अवधूत याचा दुसरा अर्थ आहे विरक्त पुरुष. तिसरा चौथा शब्द आहे निरंजन, म्हणजे वानप्रस्थावस्थेत एकटेपणी असणारा. म्हणजे वानप्रस्थाश्रम म्हणजे संसारातून बाहेर पडून अरण्यामध्ये, जंगलामध्ये एकांत स्थळी राहणारा असा जो असतो, वानप्रस्थाश्रमात एकांतात जो राहणारा असतो त्याला निरंजन म्हणतात. आणि असा माणूस एकटा राहतो, त्याच्या जोडीला कोणतीही वस्तू भोगासाठी अशी तो नेत नाही, तो मायामोहाच्या पलीकडे असतो. म्हणून निरंजन याचा दुसरा अर्थ आहे पवित्र. आणि निरंजन याचा मूर्थ मूळ अर्थ आहे वानप्रस्थाश्रम श्रमात किंवा वानप्रस्थावस्थेत एकटेपणी असणारा. वानप्रस्थावस्थेत एकटेपणी असणारा, एकांतात असणारा जो असतो त्याला निरंजन म्हणतात. निरंजन याचा दुसरा अर्थ आहे पवित्र. नंतर परिस्फोट. परिस्फोट म्हणजे एकदम जोराने आतून बाहेर येणे, म्हणून परिस्फोट याचा अर्थ उघड होणे, स्पष्ट होणे, किंवा परिस्फोट म्हणजे उघडकी किंवा स्पष्टता. आता हे जे आपण काव्य वाचणार आहोत, या काव्यात जगदाधार मूलाधार म्हणून संत ज्ञानेश्वरांनी आत्मतत्वाला श्री गणेशाला मान्यता दिली असून तुकारामादी संतांनी विठ्ठलाला गौरव गौरविले आहे. तसेच रामकृष्ण या अवतारी पुरुषांना, शंकर व दत्तात्रेयांनाही जगदाचा आधार नित्य मूलाधार असे म्हटले आहे. चैतन्याचा परिस्फोटच जणू असे श्री जे कृष्णमूर्ती ही त्वम मूलाधार स्थितोस नित्यम या उच्च श्रेणीचे संत आहेत. म्हणजे ज्ञानेश्वर माऊलींनी आत्म्याला, स्वसंवेद्य आत्माला मूलाधार म्हटलेला आहे. नंतर रामकृष्ण या देवाला मूलाधार म्हटलेला आहे. आणि खरं पाहायला गेलं तर जगदाचा आधार आत्मतत्व आहे. तो आधार मूळ असल्यामुळे त्याला गणेश असं ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे. ज्ञानेश्वर तुकाराम आदी संतांनी विठ्ठलाला मूलाधार म्हणून गौरवलेलं आहे. तसेच रामकृष्ण या अवतारी पुरुषांना, शंकर व दत्तात्रेयांनाही जगदाचा आधार नित्य मूलाधार म्हणून म्हटलेला आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे हा जो जगदाचा आधार आहे, मूलाधार आहे, ते दुसरे तिसरे काही नसून चैतन्याचा परिस्फोट, चैतन्यच जग म्हणून उघड झालेलं आहे असं जे कृष्णमूर्ती म्हणतात. आणि हे सर्व जाणणारे खुद्द ज्ञानेश्वर, तुकाराम, संत महंत जे कृष्णमूर्ती, स्वरूपानंद हेही ज्या अर्थी जगदाचा आधार जाणतात आत्मतत्व, त्या अर्थी आत्म्याला जाणणारे हे सर्व ते स्वतःच आत्मा असल्यामुळे खरं तर आत्मा हा जगदाचा आधार आहे, तो नेहमीसाठी विश्वाचा मूलाधार आहे. हे जाणणारे सर्व संत महंत हे जगाचे मूलाधार स्वतःही आहेत. जसा आत्मा, पांडुरंग, राम, कृष्ण, अवतारी पुरुष, दत्तात्रेय हे जगदाचे मूलाधार आहेत, तसेच मूलाधाराला जाणणारा स्वतः मूलाधारच असतो, गोड खाणारा स्वतः गोडच असतो. अशा अर्थी सर्व संत महंतांपासून आत्मा, पांडुरंग, रामकृष्ण, दत्तात्रेय हे सर्व म्हणजे दुसरं तिसरं काही नसून हा आत्म्याचा परिस्फोट आहे. आत्मचैतन्य अत्यंत वेगाने बाहेर पडल्यानंतर हे विश्वरूप दर्शन जे घडलं, तर हे विश्वरूप दर्शन म्हणजे आत्म्याचा परिस्फोट आहे. विश्वरूप दर्शन म्हणजे आत्म्याचं उघड उघड दर्शन आहे असं लक्षात घ्या. आणि हे आपल्या लक्षात आणून देणारे ज्ञानेश्वर, तुकाराम, कृष्णमूर्ती, निसर्ग महाराज हेही अर्थात त्याच श्रेणीतील जगदाचे मूलाधार म्हणून निश्चित गौरवण्याजोगे आहेत. तर आता एका जगदाचा आधार नित्य मूलाधार.
काव्याचं नाव आहे जगदाचा आधार नित्य मूलाधार. ज्ञानाई माऊली गौरवी आद्य देववंद्य वेद प्रतिपाद्य स्वसंवेद्य तू आत्मरूप तू प्रणवा जगदाचा आधार गणेशा नित्य मूलाधार. हरिनारायण पांडुरंग संत दंग तव नाम श्रीरंग भक्ता करिसी कृपा सावली गाथे गाई संत तुकाई. एक देव तू सदा सर्वदा केशवा जगदाचा आधार विठ्ठला नित्य मूलाधार. राम राम तुझ भजती तैसे कृष्ण कृष्ण ध्याती गाती स्वरूपी राम कृष्ण वसती. आनंदाचा कंद श्री हरी व्यथा शोकहारी माधवा जगदाचा आधार. रामकृष्ण नित्य मूलाधार. भक्त सखा तू सदा अनुरागी व्योमकेश तू नित वैरागी. देवांचा देव शंकरा जगदाचा आधार सदाशिव नित्य मूलाधार. दत्तात्रेय दिगंबर तू योगी यांच्या ध्यानी रमसी त्रिगुण वाटुनी जगनटवीसी देसी नागेसी अवधूत निर्मोही दत्ता जगदाचा आधार निरंजन नित्य मूलाधार. स्थलकालातीत मनातीत तू अनिर्वाच्य शांत दक्ष तू सहज नमनी जरी संन्यासी चैतन्याचा परिस्फोट कृष्णमूर्ती जगदाचा आधार सदोदित नित्य मूलाधार. जगदाचा आधार सदोदित नित्य मूलाधार. तर आत्मरूप गणेश, विठ्ठल, रामकृष्ण, सदाशिव शंकर, निरंजन दत्तात्रेय आणि कृष्णमूर्ती. आणि हे सर्व ओळखणारे अर्थातच सर्व संत हेच मुळी या जगदाचे नित्य मूलाधार आहेत. त्यांचं स्मरण, ध्यान, चिंतन निशिदिनी अहर्निश आपल्या मनहृदय मेंदूमध्ये, आपल्या मनहृदय बुद्धीमध्ये चालू राहावे अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि आजचे हे निरूपण येथेच थांबवतो. अस्तु, धन्यवाद. सुप्रभात, सुदिन.